नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वऱ्हाडे Aeon IAS अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या इंटरनॅशनल रिलेशन्सच्या सिरीजमधला आपला जो महत्त्वपूर्ण एक टॉपिक इथं आपण डिस्कस करणार आहोत तो टॉपिक आहे तैवानची निवडणूक. आता तैवान हे एक बेट आहे विद्यार्थी मित्रांनो, जे पूर्व आशियामध्ये समुद्र किनारा आहे, त्या समुद्र किनाऱ्यापासून 130 किलोमीटरवर हे एक बेट आहे. आता हे जे बेट आहे हे बेट चायनापासून वेगळं झालेलं आहे, म्हणजे मेनलँड चायना ज्याला आपण पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना म्हणतो, हा पहिले त्याचा हिस्सा होता आणि आता ते त्याच्यापासून वेगळं झालेलं आहे. त्या संदर्भात इथं मागच्याच महिन्यात इलेक्शन झाले या तैवान बेटावर. आता त्या तैवान बेटावर जे काही निवडणूक आहे त्या निवडणुकीकडे सगळ्या जगाचा डोळा तिकडे लागला होता. तर अशा परिस्थितीत तैवानचं महत्त्व काय आहे सामरिकदृष्ट्या, जागतिकदृष्ट्या, व्यापारिकदृष्ट्या, ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये इथं आपण अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम तैवान निवडणूक, एक बेट दोन महासत्तांमधला संघर्ष. विद्यार्थी मित्रांनो, टायटलच जर इथे आपण बघायला गेलं तर टायटलमध्ये हा जो संघर्ष आहे तैवानला घेऊन, हा आता सध्या दोन महासत्तांमधला झालेला आहे. एक महासत्ता अमेरिका आणि दुसरी महासत्ता जी उदयोन्मुख महासत्ता ज्याला आपण म्हणतो ती आहे चीन. तर चीन आणि अमेरिका यांना घेऊन, तैवानला घेऊन याच्यावर यांचे भांडणं सतत आता चालू आहे. त्या संदर्भात इथं आपण बघूया. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही देशासंदर्भात जेव्हा आपण डिस्कशन इथं करतो तर सर्वात महत्त्वपूर्ण जो घटक असतो तो असतो त्या स्पेसिफिक देशाची जॉग्राफिकल लोकेशन. आता तैवानच्या बाबतीत इथं बघायला गेलं तर तैवान लोकेटेड कुठे आहे? तर Taiwan is located in a East Asia, म्हणजे पूर्व एशियाची जी किनारपट्टी आहे तिथून 130 किलोमीटरवर तैवान हे बेट आहे. आता हे जे बेट आहे हे चायनापासून वेगळं झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे चायनापासून सेपरेट झालेलं आहे. त्याला ब्रेकअवे प्रोव्हिन्स म्हणतात इंग्रजीमध्ये. काय म्हणतात? Breakaway province. इकडे जर बघितलं थोडं डिटेलमध्ये तर तायपाई ही काय आहे? तैवानची राजधानी आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये तैवान जो आहे हा मेनलँड चायनापासनं एका समुद्रधुनीने वेगळा झालेला आहे. ती समुद्रधुनी म्हणतात तैवानची समुद्रधुनी, किंवा यालाच फॉर्मोसा स्ट्रेट सुद्धा म्हणतात, कारण तैवानचं जुनं जे नाव होतं ते फॉर्मोसा होतं, म्हणून या स्ट्रेटला नाव फॉर्मोसा स्ट्रेट किंवा taiwanstrait किंवा तैवानची समुद्रधुनी सुद्धा म्हणून याचा उल्लेख करण्यात येतो. आता याच्यामध्ये जर इथं बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तर आंतरराष्ट्रीय राजकारणातील या वर्षाची महत्वाची घटना म्हणून तैवानमध्ये नुकत्याच झालेल्या ज्या निवडणूक आहे त्याचा उल्लेख करावा लागेल. 21व्या शतकात अमेरिका आणि चीन यांच्या सुरू असलेल्या शीतयुद्धात तैवान हे एक महत्वाचे प्यादे आहे. तैवान आमचा आहे असा चीनचा बराच जुना दावा आहे. चीनचे सर्वेसर्वा शी जिनपिंग यांच्या नेतृत्वाखाली चीन आज ना उद्या तैवान घशात घालण्याचा जोरदार प्रयत्न करेल असा अंदाज आहे. आणि हे जे लक्ष आहे चीनचं की तैवानला आपल्यामध्ये सामावून घ्यायचं जबरदस्ती, याला अमेरिका कधीही तयार राहणार नाहीत. म्हणून अमेरिका याला सर्वतोपरी जो काही विरोध करायचा तो तिथे विरोध त्याला करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम भौगोलिक परिस्थिती काय आहे तैवानची ते आपण इथं समजून घेऊया. तर तैवानची जी राजधानी आहे ती आहे ताइपई. सुमारे जी लोकसंख्या आहे ती आहे 2.5 कोटी लोकसंख्या आहे. चीन व तैवान यांच्यातील नैसर्गिक सीमा म्हणजे तैवानचा सुमारे 130 किलोमीटर लांबीची समुद्रधुनी, म्हणजे चीन आणि तैवानमध्ये जे अंतर आहे ते जेमतेम 130 किलोमीटरचं आहे. चीन सारखा भीमकाय देश शेजारी असला म्हणजे तैवान सारख्या चिमुकल्या देशाच्या अंतर्गत राजकारणात चीनशी संबंध हा फार महत्वाचा मुद्दा ठरतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या प्रकारे भारत आणि भारताचे जे काही शेजारील राष्ट्र आहे यामध्ये जर आपण एकंदरीत बघितलं तर भारत हा खूप मोठा भीमकाय देश आहे आणि आपले जे काही शेजारील राष्ट्र आहे, नेबरहुड स्टेट्स आहे, हे फार छोटे छोटे आहेत. तर अशा कंडिशनमध्ये हे जे काही लहान लहान राष्ट्र आहे ज्यांची सीमा भारताला लागून आहे यांच्यामध्ये सतत भीती असते की भारत आपल्याला बळकावेल किंवा बळजबरीनं भारत आपला प्रदेश, आपला देश आपल्या भारतामध्ये विलीन करेल. तर अशा प्रकारची जी भावना आहे ती तैवानला सुद्धा तिथं सतत सतावत असते. या बेटाचं भौगोलिक स्थान, सामरिक महत्व आणि जगाच्या व्यापारातलं योगदान हे सुद्धा तेवढंच महत्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. याचंच एक उदाहरण मी इथं तुम्हाला देऊ इच्छितो. कोरोना काळात जर तुम्ही बघितलं असेल तर कोरोना काळामध्ये पूर्ण जगामध्ये लॉकडाऊन लागलं होतं विद्यार्थी मित्रांनो. या लॉकडाऊनच्या परिस्थितीत जे काही आपले इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स होते, मोबाईल फोन, लॅपटॉप, कार्स, याच्यामध्ये सगळ्यामध्ये एक चिप तिथे लागते, त्याला म्हणतात सेमीकंडक्टर. या सेमीकंडक्टरचं जगातलं जवळपास 60% उत्पादन एकटा हा तैवानचा एक भूप्रदेश आहे इथून होतं. तर तुम्ही यावरून तैवानचं महत्व समजू शकता जागतिक व्यापारातलं. तर त्यामुळे हा प्रदेश शांततापूर्ण परिस्थितीत राहणं जगाच्या इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून फारच महत्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण तैवानमधल्या ज्या झालेल्या निवडणुका आहेत त्या निवडणुका संदर्भात इथं आपण बघून घेऊया. तर सर्वप्रथम या निवडणुकात मतदारांना नवे राष्ट्राध्यक्ष आणि नवे विधिमंडळ निवडून द्यायचे होते. यामध्ये जे सत्ताधारी पक्ष होता तैवानमधला तो आहे डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टी, महत्वाचा विरोधी पक्ष कुओमितांग पक्ष आणि 2019 साली स्थापन झालेला तैवान पीपल्स पार्टी, हे तीन प्रमुख पक्ष इथं रिंगणात होते. आता निवडणुका जिंकलेल्या डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पक्षाला स्वतंत्र आणि सार्वभौम तैवान हवा आहे. चीनचे कट्टर विरोधक समजले जात असलेले आणि आधी उपराष्ट्राध्यक्षपदी असलेले लाई चिंग ते आता राष्ट्राध्यक्षपदावर विराजमान आहेत. गेल्या 3 अध्यक्षीय निवडणुकात हा पक्ष विजयी होत आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य तैवानी जनतेला स्वतंत्र तैवान हवा आहे असा निष्कर्ष काढता येतो. मात्र चीनशी जुळून घेतले पाहिजे अशी भूमिका कुओमितांग पक्षाची आहे आणि तिसरा जो पक्ष आहे हा थोडा मध्यममार्गी पक्ष आहे. ठीक आहे, म्हणजे याला बऱ्यापैकी वाटतं की चायनासोबत संबंधही ठेवले पाहिजे आणि एक वेगळं अस्तित्व सुद्धा तैवानचं तिथं असलं पाहिजे. त्यानंतर आता मतदानाची जर आपण इथं टक्केवारी बघितली विद्यार्थी मित्रांनो, तर मतदानाच्या टक्केवारीमध्ये जे निवडून आलेले लाई चिंग ते यांना सुमारे 40% मते पडले. त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी जे होते how you E यांना 33.5%, तर वेस्ट जे यांना 26.5% मते मिळाली आहेत. याचा अर्थ लाई चिंग ते यांचा विजय हा दणदणीत नाही. म्हणजे बरेचसे तैवानी लोक असेही आहे की त्यांना संपूर्णपणे चायनापासून वेगळंही व्हायचं नाहीये. अध्यक्षपदाची निवडणूक तिसऱ्यांदा जिंकलेल्या या पक्षाला मात्र विधिमंडळात बहुमत मिळवता आलेले नाही, हे सुद्धा इथं लक्षात आपल्याला घ्यावं लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता निवडणुकीच्या निकालाचा अन्वयार्थ काय आहे ते आपण इथं बघूया. सगळ्याच तैवानींना चीनपासून स्वतंत्र मान्य आहे असंही नाही. तसंच चीन हा तैवानचा व्यापारी भागीदारी आहे. आता किती व्यापारी भागीदारी तैवान आणि चीनमध्ये आहे ते बघूया. अमेरिकेच्या ITR या आंतरराष्ट्रीय व्यापार संस्थेच्या अहवालानुसार तैवानच्या व्यापारात चीनचं योगदान 25% अधिक आहे आणि तैवानमध्ये आयात केल्या जाणाऱ्या गोष्टींपैकी 21% ज्या आयात केलेल्या गोष्टी आहेत त्या चायनामधून येतात. थोडक्यात येत्या काळात चीनसोबत तैवानचं नातं कसं असेल आणि अमेरिकेतही सत्ता बदल झाला तर तिथल्या राष्ट्राध्यक्षांसोबत तैवानच्या नव्या राष्ट्राध्यक्षांचं रिलेशन कसं असेल त्यावर तैवानचं पूर्ण भवितव्य तिथं अवलंबून आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तैवानचं महत्व काय आहे ते आता इथं आपण बघून घेऊया. आता दरवर्षी जगातल्या मालवाहू जहाजांपैकी जवळपास निम्मी जहाजं तैवानच्या समुद्रधुनीतून जातात, त्यामुळे हे बेट आंतरराष्ट्रीय व्यापारातले एक महत्वाचं केंद्र आहे. दुसरं, जगभरातल्या इलेक्ट्रॉनिक उद्योगांसाठीही तैवान महत्वाचं आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं की जगभरात ज्या काही सेमीकंडक्टर चिप वापरण्यात येतात इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये, त्याच्यापैकी जवळपास 60% उत्पादन हे एकट्या तैवानमध्ये होतं. कार, रेफ्रिजरेटर्स पासून अगदी फोनपर्यंत ज्या ज्या गोष्टी आपलं आधुनिक आयुष्य सुकर करतात त्यातल्या बहुतांश इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये सेमीकंडक्टर्स हे तैवानमध्येच बनवले जातात. या सेमीकंडक्टरचा पुरवठा मंदावला किंवा थांबला तर त्याचा थेट परिणाम सामान्य लोकांच्या जगण्यावरही होऊ शकतो. ज्या पद्धतीनं आपण कोविड काळात बघितलं की संपूर्ण जगात जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं त्यामुळे जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या त्याच्या किमतीमध्ये खूप जास्त वाढ इथं बघायला मिळाली होती विद्यार्थी मित्रांनो. आता यामध्ये बघूया सर्वात महत्त्वाचं की चीनची भूमिका काय. तर साम्यवादी चीनची 1949 सालापासून भूमिका आहे की तैवान चीनचा अविभाज्य भाग असून आज ना उद्या तैवानला चीनमध्ये विलीन व्हावेच लागेल. चीन जरी ही भूमिका नेहमी मांडत असला तरी याबद्दल एवढी वर्षे साम्यवादी चीन फारसा आक्रमक नव्हता. विशेष करून इथं जर बोलायला गेले विद्यार्थी मित्रांनो तर जे चीनचे सध्याचे जे राष्ट्राध्यक्ष आहे शी जिनपिंग हे आल्यापासून चीनची जी आक्रमकता आहे त्यांच्या फॉरेन पॉलिसीमध्ये ती खूप जास्त प्रखर झालेली आहे आणि त्याच आक्रमकतेचा एक भाग म्हणून चीन आता सर्वतोपरी प्रयत्न करतोय की तैवानला बळजबरीनं किंवा शांततेच्या मार्गानं कशाही पद्धतीनं चीनमध्ये सामावून घ्यायला. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण तैवानचा इतिहास जो आहे त्या संदर्भात आपण थोडं बघूया. तर तैवान इसवी सन 1683 सालापर्यंत चीनी साम्राज्याचा भाग नव्हता. यावर्षी चीनने तैवानचा पराभव केला व हळूहळू तैवानला चीनचा भाग बनवण्याची प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे 1683 साली चीननं पहिल्यांदा तैवानला स्वतःच्या काबीज केलं आणि 1683 पासून 1895 सालापर्यंत तैवान हा जो भाग आहे हा चीनचा हिस्सा होता. पण इसवी सन 1895 साली झालेल्या चीन जपान युद्धात चीनला तैवानचा ताबा जपानला द्यावा लागला. तर दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानने तैवानचा लष्करी तळ म्हणून वापर केला व स्वतःचे साम्राज्य आग्नेय आशियात विस्तारले. जगातील अनेक देशांप्रमाणे चीनमध्ये सुद्धा 20वे शतक सुरू होईपर्यंत साम्राज्यशाही होती. त्यानंतर पुढे वळूया विद्यार्थी मित्रांनो. 20व्या शतकाच्या सुरुवातीला जगभर बदलाचे वारे वाहू लागले होते. ते चीनमध्ये डॉक्टर सुन यात सान 1866 ते 1925 यांच्या रूपाने दाखल झाले. आता हे जे डॉक्टर सुन यात सान आहे यांना फादर ऑफ मॉडर्न चायना म्हणतात. काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? Father of modern China. यावर देखील तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. डॉक्टर सुन यात सान यांच्या प्रयत्नांनी इसवी सन 1911 मध्ये चीनमधील साम्राज्यशाही संपली व प्रजासत्ताक चीनचा उदय झाला. त्यानंतर 10 वर्षांनी म्हणजे इसवी सन 1921 मध्ये चीन कम्युनिस्ट पार्टीची स्थापना झाली. साम्राज्यशाहीचे अवशेष पूर्णपणे संपवण्यासाठी डॉक्टर सान यांनी सोव्हिएत युनियनशी एक करार केला. त्या कराराअंतर्गत या मदतीच्या मोबदल्यात डॉक्टर सान यांनी त्यांच्या पक्षाच्या म्हणजे कोमिंगटानच्या जाहीरनाम्यात काही मार्क्सवादी कार्यक्रमाचा अंतर्भाव तिथं केला. नंतर मात्र लोकशाहीचे स्वरूप काय असावे व लोककल्याण कसे साधावे याबद्दल डॉक्टर सान व कम्युनिस्ट नेते यांच्या टोकाचे मतभेद झाले. परिणामी चीनमध्ये जरी साम्राज्यशाही संपली असली तरी तिथं यादवी संघर्ष सुरू झाला, म्हणजे सिव्हिल वॉर सुरू झाला. ते कधीपासून सुरू झालं? जवळपास 1927 पासून तर 1950 पर्यंत. यात माओच्या नेतृत्वाखालील कम्युनिस्टांचा विजय झाला. माओने चंग काई शेक यांच्या राष्ट्रवादी सैन्याला रेटत रेटत खाडीपार असलेल्या तैवानमध्ये तेव्हाचा फॉर्मोसामध्ये ढकलले. सप्टेंबर 1939 मध्ये सुरू झालेले दुसरे महायुद्ध सुरुवातीला युरोप पुरते सीमित होते, पण जपानने त्याच काळात काय केलं? जपानने त्याच काळात पर्ल हार्बर, अमेरिकेचं एक जे बेट होतं, लष्करी तळ होतं, तिथं हल्ला केला आणि त्यामध्ये आशिया सुद्धा ओढण्यात आला. ठीक आहे. 1941 मध्ये अमेरिकेच्या प्रशांत महासागरावरील पर्ल हार्बर बेटांवर हल्ला केला आणि दुसरे महायुद्ध आशियात शिरले. ठीक आहे. त्यानंतर पुढे वळूया विद्यार्थी मित्रांनो. जपानने जसा पर्ल हार्बरवर हल्ला केला तसा चीनवर सुद्धा हल्ला केला होता. जपानला शह देण्यासाठी अमेरिकेने ताबडतोब प्रजासत्ताक चीनला पाठिंबा तिथं दर्शवला. त्या काळी माओच्या कम्युनिस्ट क्रांती यशस्वी झाली नव्हती. 1943च्या कैरो करारात तैवान चीनचा भाग असल्याचा दोस्त राष्ट्रांनी मान्य केले. म्हणजे 1943 मध्येच अमेरिकेनं मान्य केलं होतं की तैवान हा कोणाचा हिस्सा आहे म्हणून, हा चायनाचा भाग आहे म्हणून. 1945 मध्ये जपानने शरणागती पत्करल्यानंतर तैवानचा ताबा आपोआप प्रजासत्ताक चीनकडे आला. त्यानुसार प्रजासत्ताक चीनने 1 सप्टेंबर 1945 रोजी तैवानमध्ये हंगामी सरकार स्थापन केले. माओची क्रांती यशस्वी झाल्यामुळे चंग काई शेक यांच्या राष्ट्रवादी सैन्याला तैवानमध्ये आश्रय घ्यावा लागला. तेव्हापासून चीन आणि तैवान यांच्यात वाद आहे. चीनच्या मते तैवान चीनचा भाग आहे, तर तैवानच्या मते तैवान फक्त एक स्वतंत्र देश आहे. तर अशा पद्धतीचा जो एक हिस्टॉरिकल अँगल आहे इथं तैवान आणि चीनच्या रिलेशनशिपला तिथं आपण बघितला विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आता यामध्ये अमेरिकेचं काय महत्व आहे, अमेरिकेचं तैवान धोरण काय, तर माओच्या नेतृत्वाखालील चीन सारख्या आशियातील एका अवाढव्य देशात मार्क्सवादी क्रांती झाल्याबरोबर अमेरिकामध्ये जी भांडवलदारी राष्ट्रांचा चीनविषयीचा दृष्टिकोन बदलला.
मार्क्सवादी चीनला शह देण्यासाठी तैवानला महत्व प्राप्त झाले. आता इथून जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की जसंच वर्ल्ड वॉर 2 संपलं, विश्वयुद्ध 2 संपलं, त्यानंतर जे एक नवीन युद्ध सुरू झालं त्याला आपण शीतयुद्ध म्हणतो. आणि हे जे शीतयुद्ध होतं हे आयडिओलॉजीच्या आधारावर तिथं उभं राहिलं. म्हणजे विचारधारेच्या आधारावर जगात दोन गट पडले होते. एक गट होतं भांडवलशाहीला समर्थन करणारा, जे पश्चिम युरोपियन राष्ट्रांचं होतं, आणि दुसरं जे गट होतं ते साम्यवादी राष्ट्रांचं होतं, ते USSR त्याला प्रमुख त्याचा दावेदार होता. तर अशा परिस्थितीत अमेरिकेला भीती वाटायला लागली की जर चीनसारखा एवढा महाकाय देश जर भांडवलशाहीपासून दूर जात असेल आणि जर तो माओवादी किंवा साम्यवादी विचारधारा तिथं जर एवढ्या स्ट्रॉंग पद्धतीनं रुजवला गेला तर बाकीच्या राष्ट्रांमध्ये सुद्धा पसरण्याची ती भीती होती. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे त्यानंतर अमेरिकेने तैवानचा आर्थिक विकासात रस घेतला आणि सर्व प्रकारची मदत केली. तैवानमध्ये हळूहळू पाश्चात्य पद्धतीची लोकशाही शासन व्यवस्था विकसित झाली. आता ही जी लोकशाही शासन व्यवस्था तैवानमध्ये अस्तित्वात आली याला जवळजवळ 1980च्या दशकात ही पहिल्यांदा तिथं लोकशाही आधारित पहिली तिथे सरकार बनले. विद्यार्थी मित्रांनो, 1970च्या दशकापर्यंत संयुक्त राष्ट्रसंघासह अनेक पाश्चात्य देशांनी खरा चीन म्हणून तैवानला मान्यता दिली होती. पण 1971 मध्ये यामध्ये महत्वपूर्ण बदल आला. आता हा बदल कसा झाला तर 1971 मध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी चीनला भेट दिली आणि अमेरिका चीन युती जाहीर केली. जसं त्यांनी अमेरिका चीन युती जाहीर केली विद्यार्थी मित्रांनो, त्या युतीचाच एक भाग म्हणून चीननं अमेरिकेला तिथे मान्य करावं लागलं जो खरा चीन आहे, पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना, तो तैवान नसून मुख्य चीन आहे म्हणून. याचा एक परिणाम म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने माओच्या चीनला खरा चीन म्हणून मान्यता दिली आणि याचा निषेध मधून तैवान संयुक्त राष्ट्रसंघातून बाहेर पडला. असे असले तरी चीनला शह देण्यासाठी महत्वाचा देश ही तैवानची उपयुक्तता आजही संपलेली नाही. म्हणूनच अमेरिका आजही तैवानला वाऱ्यावर सोडत नाही. म्हणजे काय की अमेरिका एक प्यादा म्हणून तैवानला तिथं वापरते चीनला डिवचायला. ठीक आहे. त्याच आंतरराष्ट्रीय पातळीवर तैवानला फक्त 14 देशांची मान्यता दिलेली आहे. 14 देशांनी मान्यता दिलेली आहे आणि बाकीचे देश खरा चीन कोणाला म्हणतात, आजचा जो चायना आहे त्याला म्हणतात. आता भारताचं जर इथं बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तर भारतामध्ये जेव्हा चीन बनला तेव्हाच 1950 साली आपण ऍक्सेप्ट केलं होतं की खरा चीन म्हणजे कोणता, जो सध्याचा चीन आहे तोच चीन म्हणजे खरा चीन आहे. आपण तैवानला अजूनपर्यंत ऑफिशियल मान्यता दिलेली नाही. तर भारत आणि तैवानचे संबंध कसे आहे विद्यार्थी मित्रांनो, ते सुद्धा आपण इथं बघून घेऊया. तैवान आणि भारतामध्ये कुठलंही अधिकृत नातं नाही, म्हणजे ऑफिशियल रिलेशन नाहीये. भारताने 1950 साली चीनला अधिकृत मान्यता दिली तेव्हापासून तैवानसोबत राजनैतिक संबंध ठेवलेले नाही. डिप्लोमॅटिक रिलेशन कोणत्याही प्रकारचे भारताचे आणि तैवानचे नाही आहेत. पण भारत आणि तैवानमध्ये आर्थिक सांस्कृतिक नातं मात्र आहे आणि ते अलीकडच्या काळात आणखी दृढ बनलं आहे. कसं तर ते बघूया. तैवानची राजधानी तैपेई येथील इंडिया तैपेई असोसिएशन एक आहे आणि दिल्लीतील Taipei economic and cultural centre या दोन संस्थांमार्फत भारत आणि तैवानमधील बिनसरकारी संबंध, व्यापार, लोकांमधील वैयक्तिक देवाणघेवाण, वैज्ञानिक आणि तांत्रिक सहकार्य अशा गोष्टींना प्रोत्साहन दिलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत आपण या व्हिडिओमध्ये तैवानचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व आपण जागतिक दृष्टिकोनातून समजून घेतलं.
चीनचा त्याच्यामध्ये दृष्टिकोन कसा आहे, एक हिस्टॉरिकल अँगल कसं तैवान म्हणजे कसं अस्तित्वात आलं आणि अमेरिका कशा पद्धतीनं तैवानला बघतं आणि भारत आणि तैवानचे संबंध कसे, असा एक होलिस्टिक अप्रोच इथं आपण समजून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.